श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चंपाषष्ठीचा जो उत्सव असतो, जसं मार्तंड भैरवांचा जो उत्सव असतो, तो उत्सव कधी कसा साजरा करायचा, त्याचप्रमाणे पारायण कसे करायचे, मार्तंड भैरवाचे म्हणजे श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण कसे करावे, नियम काय, अटी काय, कोणी करावे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून ते चंपाषष्ठीपर्यंत हा मार्तंड भैरवांचा उत्सव म्हणजे मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण या काळामध्ये करत असतात. तर हे का करतात? तर याच काळामध्ये मल्ल या राक्षसाचा मार्तंड भैरवाने वध केला होता. म्हणून याच दरम्यान याच काळामध्ये युद्ध झालेलं असल्यामुळे या काळामध्ये मल्हारी मार्तंडांचा उत्सव साजरा केला जातो. कारण मनी आणि मल्ल हे दोन राक्षस फार भयानक होते, ज्यांनी पृथ्वीतलावरील सर्व जीवांना त्रास देऊन सोडला होता. अक्षरशः जे लोक होते त्या लोकांना खूप त्रास या लोकांनी दिला होता. म्हणून याच्या त्रासापासून मुक्तता देण्यासाठी भगवान भोलेनाथ म्हणजे शंकरांनी मार्तंड भैरवांचा अवतार घेतला आणि त्यामध्ये मल्ल या राक्षसाचा वध केला. त्यातला मनी हा जो राक्षस होता तो भगवान शिवांना म्हणजे मार्तंड भैरवांना शरण आला होता. आणि याच दरम्यान त्या मल्ल या राक्षसापासून म्हणजे एकूण काय तर या दोन्ही राक्षसांपासून लोकांना सुटका मिळाली होती, त्यांचे आयुष्य चांगले झाले होते. आणि मार्तंड भैरवांनी भगवान भोलेनाथांनी सुद्धा अवतार याच काळामध्ये घेतलेला असल्यामुळे या काळामध्ये आपण मार्तंड भैरवांचा षडरात्री उत्सव साजरा करत असतो. आता षडरासी उत्सव म्हणजे काय? षडरात्र म्हणजे 6 रात्रींचा उत्सव, म्हणजे 6 दिवसांचा उत्सव हा साजरा केला जातो. आपले मार्तंड भैरव आहेत म्हणजे खंडोबा जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत. ज्याप्रमाणे कुलदेवता असते त्याचप्रमाणे कुलदैवतसुद्धा असते. कुलदेवी म्हणजे आपल्या कुळाची आई असते आणि कुलदेवता म्हणजे आपल्या कुळांचे वडील असतात. आणि या दोघांच्या कृपेने आपला संसार, आपले आयुष्य, आपल्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्या आयुष्याची घडी ही व्यवस्थित बसवली जाते. म्हणून ज्याप्रमाणे चैत्र पौर्णिमेच्या दरम्यान आपण कुलदेवीची उपासना करत असतो, त्याचप्रमाणे या मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून ते मार्गशीर्ष महिन्याच्या 6व्या दिवसापर्यंत म्हणजे चंपाषष्ठीपर्यंत आपल्या कुलदेवतांचा सुद्धा पारायण उपासना आपल्या घरामध्ये करायची असते. आता अनेक घरामध्ये ही सेवा होत असणार आणि होत असणार तर फारच छान, पण ज्याही घरामध्ये ही सेवा उपासना होत नाही त्या घरामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये का होईना पण तुम्ही सेवा करायला सुरुवात करा. मल्हारी सप्तशती जो ग्रंथ असतो त्या ग्रंथाचे पारायण या दरम्यान आपल्या घरामध्ये करायचे असते. आता हे पारायण कोणी करायचे असते तर आपल्या घरातली जो कर्ता पुरुष असतो त्या कर्त्या पुरुषानेच हे पारायण करायचे असते. असे केल्यास त्या कर्त्या पुरुषाची उत्तरोत्तर प्रगती तर होतेच, शिवाय त्याच्या कोणत्याही कार्यामध्ये अडथळा येत नाही आणि त्या कर्त्या पुरुषाला उदंड आयुष्य मिळते आणि त्याच्या प्रत्येक कार्यामध्ये त्याला यश मिळते. पण अनेकदा या गोष्टी शक्य होत नाही नोकरीच्या कारणाने, किंवा असे पुरुषसुद्धा असतात की जे देवाला मानत नाही किंवा देवाची सेवा आराधना करत नाही, फक्त हात जोडतात, दिवा लावतात आणि निघून जातात. मग अशा वेळी जर का घरातील माणसं ही पूजा करत नसल्यास घरातल्या कर्त्या स्त्रीने सुद्धा हे पारायण केले तर चालते, पण घरातल्या कर्त्या पुरुषाने केल्यास विशेष लाभ होतात अशी मान्यता आहे. स्त्रीने जर का ते पारायण करायचे असल्यास किंवा कुणीही पारायण करायचे असल्यास किती पारायण करू शकतो, तर आपण 5, 11, 21, 28 असे जेवढे शक्य होतील तेवढे पारायण हे करू शकता. पण एवढे जास्त पारायण करू शकत नसल्यास एकही पारायण तुम्ही या काळामध्ये करू शकता. आता अनेकांना असा प्रश्न असेल की घट बसावा का, पूजा मांडावी का, तर असे काही न केल्यास तुमच्या घरामध्ये जे दैवत आहे त्यामध्ये खंडोबांचा टाक हा तुमच्या घरामध्ये असेलच, कुलदेवीचा टाक असतो, सोबतच खंडोबांचा सुद्धा टाक असतो. तर त्या टाकाची पूजा करून रोज त्याला हळदी कुंकू वाहून रोज आपण आपल्या घरामध्ये त्या टाकाच्या समोरच म्हणजे आपल्या मंदिराच्या समोरच पारायण करू शकतो. एकही पारायण तुम्ही करू शकता. आता हे पारायण कसे करायचे, तर पारायण करण्यासाठी तुम्हाला एक आसन टाकायचे, त्या आसनावर बसून पूर्ण पारायण पूर्ण होईपर्यंत त्या आसनावरून उठायचे नाही. म्हणजे एक प्रकारे एक मांडी पारायण तुम्हाला करायचे असते. म्हणजे एकदा का पारायणाला सुरुवात केली तर पूर्ण शेवटपर्यंत पारायण होईस्तोवर तुम्हाला ते पारायण होईस्तोवर तुम्हाला त्या एकाच आसनावर बसून पूर्ण ते वाचायचे आहे. पूर्ण करताना कसे कसे वाचावे, काय क्रम असतो, तर या पुस्तकामध्येच त्याची पूर्ण माहिती दिलेली असते. तुम्हाला काय करायचे आहे, एकदम सुरुवातीला स्वामी स्तवन वाचायचे आहे, नंतर मल्हारी कवच वाचायचे आहे, नंतर मल्हारी हृदय स्तोत्र वाचायचे आहे, नंतर मल्हारी अष्टक वाचायचे आहे, नंतर मल्हारी मार्तंडाचा मंत्रजप करायचा आहे. आणि हे सगळं केल्यानंतर मल्हारी सप्तशती ग्रंथाचे अध्याय आहे जे 1 ते 14 अध्याय फार छोटे छोटे आहेत आणि मराठीमध्ये आहे, ते वाचायचे आहे. आणि सगळ्यात शेवटी क्षमा प्रार्थना स्तोत्र वाचायचे आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर खंडेरायांची आरती तुम्हाला करायची आहे. खंडेरायांची आरतीसोबतच गणपती बाप्पांची, खंडेरायांची आणि कुलस्वामींची म्हणजे या 3 आरत्या मुख्य तुम्हाला करायच्या आहेत. आणि हे झालं पारायण कसे करायचे, तर या पारायणाचे नियम काय, तर पारायणाच्या नियमामध्ये छोट्या छोट्या सोप्या गोष्टी ज्या प्रत्येक पारायणामध्ये आपण पाळत असतो त्याच आहे. जसे की पारायण एकमांडी करावे, एका ठिकाणाहून उठू नये. शक्य झाल्यास उच्च स्वरामध्ये पारायण करावे. त्यानंतर तामसी आहार वर्ज्य करावा, म्हणजेच कांदा लसूण हे शक्यतो खाऊ नये, नॉनव्हेज खाऊ नये. या काळामध्ये दारूसुद्धा पिऊ नये. शक्य झाल्यास सोवळ्यामध्ये बसून पारायण करावे. शक्य झाल्यास उपवाससुद्धा तुम्ही करू शकता, पण तसे होत नसल्यास तर काही हरकत नाही. पण जर का तुम्ही दोन्ही वेळा जेवण करत असाल तर दोन्ही वेळा जेवणाचा नैवेद्य हा आपल्या खंडोबांना दाखवूनच मगच जेवण करावे. या काळामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे. आता हे पारायण केल्यास आपल्या सर्व समस्यांचे निराकरण होते अशी मान्यता आहे. नोकरीविषयक समस्या, मुलबाळ होत नसल्यास ती समस्या, लग्न जमत नसल्यास, अडलेली कार्य पूर्ण होत नसल्यास हे पारायण करायचे आहे. जर का तुम्हाला शक्य होत असल्यास एक तरी पारायण आवर्जून करा, कारण ज्याप्रमाणे कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर असणे आवश्यक असते, त्याचप्रमाणे कुलदेवतेचा आशीर्वादसुद्धा आपल्या घरावर होणे आवश्यक असते. म्हणून आवर्जून या गोष्टी तुम्ही तुमच्या घरामध्ये करा. जसे कुलदेवीचा मानसन्मान करण्यासाठी आपण तुळजापूरला जात असतो, त्याचप्रमाणे कुलदेवतेचा मानसन्मान करण्यासाठी सुद्धा तुम्हाला जेजुरी गडावर जायचे आहे आणि वर्षातून एकदा किंवा दोनदा तरी हे कार्य तुम्हाला करायचे आहे, जेणेकरून कुलदेवीसोबत कुलदेवतेचा आशीर्वादसुद्धा तुमच्या घरावर राहील, तुमच्यावर राहील आणि तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण होतील. आता हे झाले पारायणाविषयीच्या संपूर्ण गोष्टी. आता आणि सगळ्यात शेवटी तुमचं पारायण जेव्हा पूर्ण होते, चंपाषष्ठीला तुमचे पारायण पूर्ण होईल, तर तुम्हाला काय करायचे आहे, वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरी, कांदा याचा नैवेद्य तुम्हाला खंडोबांना दाखवायचा आहे आणि मग तो ग्रहण करायचा आहे. याचे कारण असे की चातुर्मासाचा जो महिना असतो या काळामध्ये वांगा, लसूण, कांदे या गोष्टी बऱ्याच घरामध्ये वर्ज्य असतात, म्हणजे खात नाही. मग या दिवसापासून चंपाषष्ठीपासून खंडोबाला नैवेद्य दाखवल्यानंतरच वांगे, कांदा आणि लसूण आपल्या घरामध्ये खाणे चालू होते. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत आजकाल पाळत नाही, पण ज्याही घरामध्ये ही पद्धत आधी पाळली जायची त्या घरामध्ये चंपाषष्ठीला हा नैवेद्य खंडोबांना दाखवूनच मगच वांगा, कांदा आणि लसूण हे त्यांच्या घरामध्ये खायला घेत होते. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.